नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी तालुक्यातील विविध गावात ऊसतोड मजूर मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. त्यांचे राहणीमान, रोजचा दिनक्रम आणि त्यांचे कष्ट पाहता हे अनेक समस्यांना सामोरे जातात हे पाहावयास मिळते. दरवर्षीप्रमाणे बीड, उस्मानाबाद, लातूर, परभणी, जालना, वडोनी या भागातील ऊसतोड मजूर यावर्षीही दाखल झाले आहेत. या भागातील अनेक कुटुंबासाठी ऊसतोड हा प्रमुख उदरनिर्वाहाचा मार्ग आहे. पण ऊसतोड मजुरांचे होणारे हाल हा गंभीर विषय आहे. या मजुरांचे जीवन अनेक कष्टांनी भरलेले असते. त्यांच्या या कष्टाची कथा अंधारातले एक दीप आहे, जो आपल्या चमकदार प्रकाशाने आपल्याला सामाजिक असमानतेची स्थिती दाखवून देतो. याकडे कारखाना प्रशासन आणि सरकारने विशेष लक्ष देऊन ठोस उपाययोजना राबवणे नितांत गरजेचे आहे. गावाबाहेरील एखाद्या खोपटात त्यांना आपला प्रपंच मांडावा लागतो. तेथे अनुकूलतेपेक्षा प्रतिकूलता अधिक असते. शिवाय पुरेशा सोयींचा अभाव असतो. त्यातच बदलत्या हवामानाचा त्यांच्या जीवनशैलीवर मोठा परिणाम होतो. या अमानुष परिस्थितीमुळे उन्हाळ्यात प्रचंड उष्णता आणि हिवाळ्यात कडाक्याची थंडी अशा कठीण परिस्थितीत मजुरांना काम करावे लागते. त्यांना मिळणारे वेतन अत्यंत कमी असते, जे त्यांच्या कष्टाच्या तुलनेत फारच कमी आहे. अस्वच्छता, अपुरा आहार आणि कष्टदायक काम यामुळे मजूर अनेक आरोग्य समस्यांना सामोरे जातात. समाजात त्यांना कमी दर्जाचा समजला जातो आणि त्यांना अनेक मूलभूत सुविधाही उपलब्ध नसतात. अनेकदा मुलांनाही या कामात सहभागी करावे लागते, ज्यामुळे त्यांचे शिक्षण आणि विकास यावर वाईट परिणाम होतात. त्यांच्या स्वमालकीच्या शेतीसाठी पाण्याची सोय नसणे, शिक्षणाचा अभाव, असंघटितपणा आदी विविध समस्यांमुळे या ऊसतोड मजुरांचा विकास खुंटला आहे. विशेष म्हणजे या भागात मजूर वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने आणि त्यांच्याकडे कोणतेही संघटित प्रतिनिधित्व नसल्याने मध्यस्थ त्यांचे शोषण करतात. सरकारी यंत्रणांची उदासीनता आहे, कारण सरकारच्या वतीने या मजुरांच्या कल्याणाकडे पुरेसे लक्ष दिले जात नाही. जमीनहीन शेतकरी म्हणून या मजुरांना स्वतःचे उत्पादन करण्यासाठी जमीन उपलब्ध नसते. ज्याची जमीन आहे त्यांना पाण्याची सोय नाही, त्यामुळे जमीन असून अडचण नसून अशी परिस्थिती आहे. मजुरांना योग्य आणि निश्चित वेतन मिळावे, त्यांना वैद्यकीय सुविधा, निवृत्तीचे पेन्शन आणि इतर सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. बालश्रमावर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. मजुरांच्या मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे, मजुरांना संघटित करून त्यांच्या हक्काचा पुरस्कार करणे, सरकारने या मजुरांच्या कल्याणाच्या दृष्टीने प्रभावी धोरण आखले पाहिजे. ऊसतोड मजूर आपल्या कष्टाने देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वपूर्ण योगदान देतात. त्यांच्या या योगदानाची दखल घेणे आणि त्यांच्या जीवनात सुधारणा करणे ही या घटकाशी संबंधित सर्वांची नैतिक जबाबदारी आहे.
सरकार, समाज आणि प्रत्येक व्यक्तीने या दिशेने प्रयत्न करणे आवश्यक आहे, असे मत ऊसतोड मुकादम सौरभ गंगाधर बडवणे, राहणार कल्याणनगर, तालुका माझगाव, जिल्हा बीड यांनी सांगितले. मिळणारा दर तर परवडणार नाहीच, शिवाय सुविधांचाही अभाव आहे. दिवसभर काम करावे लागते. रात्री पहाटे केव्हाही वाहनात ऊस भरावा लागतो. सकाळी रात्री स्वयंपाक करावे तर सरपण नसते. अशा अनेक समस्यांचा सामना करत आम्ही ऊसतोड करतो, तेव्हा आम्हाला सुविधा आणि चांगला दर मिळावा अशी माफक अपेक्षा आहे, असे मत ऊसतोड मजूर रमेश दगडू क्षीरसागर, राहणार पाचरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी यांनी सांगितले. एस बी न्यूजसाठी संजय अवघडी.
सुविधा नाही आता काय नाही त्या साहेब. कारखान्याला येतो आम्ही, बीड जिल्हा, लातूर जिल्ह्यातले पूर्ण आम्ही कामगार. हे आम्हाला मागण्या नाही आणि सुविधा नाही काय नाही. आणि इथं जर आम्ही खुशी जर मागली शेतकऱ्याला तर ते आम्हाला नोटीस द्यायला लागले कारखान्यामार्फत. आणि नोटीस दिल्यामुळं आम्हाला दहा पाच रुपयाचं नाही खर्च आणि दोनशे चाळीस रुपयाचं दोनशे चाळीस रुपयाचं सरपण आणतं, ते चाळीस किलो सरपण आहे आम्हाला. गॅस वगैरे कुठून आणायचं, काय आणायचं, त्याच्यामुळं आमच्या गावाकडं पाणी नसल्यामुळं आम्ही इकडं कामाला येतो आणि इकडं कोणती सुविधा नाही. कसे पोटं भरायचे, काय करायचं, फार हालत चालूच आमचे.
दर कसा मिळतो तुम्हाला?
तीनशे सहासष्ट रुपये दर आहे, त्याच्यावर काहीच पडतं आम्हाला काहीच होत नाही त्यांनी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.